पोत घ्या, बांगड्या घ्या, मंगळसूत्र घ्या, कुकू घ्या. अव पैंजण, बुगडी, जोडव्या समजा हाय की माझ्याकडं. अव संक्रांतीचं वाण पण आहे बर का. अव अहो ताई, तुमचं सामान आणलंय बर का. हा घ्या, ये ना, ये पन्नास रुपयाला बघा. अहो ताई, तुमच्याकडं नाही पैका जास्त घेणार. गेली दहा वर्ष मी इथं काम करते या, विचारा समजासनी. अहो माझ्याकडून घेशाला बांगड्या तर दुश्मनाच्या वर होतील तंगड्या, आणि माझ्याकडून घेशील बुगडी तर तुम्हाला लय मिळतील किंवा लुगडी. अहो हे समध्यासनी माहिती आहे म्हणून बायका समध्या माझ्याकडूनच घेतात बघा. ताई, तुम्ही आलायस का? अहो किती वाट बघत होती हो तुमची मी. मला तुमच्या मैत्रिणींकडनं कळलं दादांची तब्येत बरी नाहीये म्हणून. पर दाई, तुम्ही काय बी काळजी करू नका बघा. अहो मी अंबाबाईला साकडं घातलं या बघा. ही कुकू घेऊन जा, देवारा ठेवा. अहो बघा दादा कशा ठणठणीत बरे होऊन येते ना. ताई एक सांगू का? अहो आम्ही गरीब आहे, आमच्याकडे पैका नाही. पर ताई मला कळलंय दादासनी किडनी मिळत नाही म्हणून. ताई मी मी माझी किडनी दादासनी द्यायला तयार आहे. ताई नाही म्हणू नका. अव तेव्हा तुम्ही होतात म्हणून माझ्या नवऱ्याचा जीव होता. तुम्ही माझं कुकू वाचवलं ताई. समधे जात होते हो. पण कुणी बी थांबलं नाही, पण ताई तुम्ही थांबलात आणि माझ्या नवऱ्याचा वाचवलं. डॉक्टर म्हणले दहा मिनिटं उशीर झाला असता तर तुमचा नवरा गेला असता ताई. म्हणून मी सांगते ताई, तुम्ही माझं कुकू वाचवलं. आता मला एक तुमची सेवा करायची संधी द्या की ताई. नाही म्हणू नका ताई. आपण इस्पितलात जाऊया, सांच्याला नको ताई, आत्ताच जाऊया. गंग जर बघ की धंद्याकडे मी ताईंच्या सोबत इस्पितलात जाऊन येते. चला ताई.
हम्म.